अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आजच्या स्टॉकमध्ये काय नवीन राहणार आहे, लोनची सुविधा वगैरे काय आहे आणि आपलं लोकेशन काय आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आजचे माहिती तुम्हाला देतो मी. आजच्यामध्ये सगळे गाड्या राहणार आहे, जे अवेलेबल जे जे गाड्या आहेत सगळे राहणार आहे. तीस चौदा, तीस सोळा, एकवीस चौदा, अकरा चौदा, तीस पंधरा, तीस अठरा, तीस एकोणीस, पंधरा अठरा, अठरा पंधरा, ते सगळं भेटणार.
गाडी एकदम कडक आहे.
गाड्या एकदम कडक, न्यू ब्रँड गाड्या आहे.
भाऊ, आता हे बी सांगून द्या व्हिडिओमध्ये, झिरो डाऊन पेमेंटपासनं तर किती लाख डाऊन पेमेंटपर्यंत गाडी राहणार आहे आपल्याकडे?
झिरो डाऊन पेमेंटमधून म्हणजे जे मी सांगेन ते झिरो डाऊन पेमेंट राहणार. जे बाकीचे आहे एक से पन्नास हजार रुपये, एक एक लाख ते पन्नास हजार रुपये.
अच्छा, एक लाख पन्नास हजार आणि झिरो डाऊन पेमेंट हे असं आपल्या व्हिडिओमध्ये राहणार आहे.
हा,
तर अनवर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची,
आपण करू एकवीस चौदा प्रो.
काय सांगता?
ये दोन हजार बावीसची गाडी आहे.
हम्म.
याचे सहाशे सहा टायर बटन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची ऑफर आहे साडे एकोणीस लाख रुपये. <clears throat> गाडीचे इन्शुरन्स एक वर्षाचं आहे, पासिंग दोन वर्षाची आहे. गाडी गुड कंडिशन, वीस फुटी गाडी आहे. याची तुम्हाला डाऊन पेमेंट तरी तरी एक लाख रुपये लागेल. बाहेरचे लोक असेल, औरंगाबादचे असेल तर पन्नास ते साठ हजार रुपये लागेल
छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादचे जर बाहेरचे असणार आहेत तर पन्नास हजार रुपये मिनिमम ते एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल.
डाऊन पेमेंट. हो.
नेक्स्ट गाडी कोणती भाऊ?
नेक्स्ट गाडी आहे ती सोळा. ये साडेबारा टन गाडी गाडी आहे.
कोणतं मॉडेल आहे, काय?
ये तीस सोळा म्हणते याला.
तीस सोळा आयशर
हां का आयशर प्रो आहे, तीस सोळा, साडेबारा टन, वीस फुटी गाडी आहे. गाडी गुड कंडिशन गाडी आहे. एकोणीसची गाडी आहे, दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार एकोणावीस,
साडेसतरा लाख रुपये ऑफर आहे. हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे फक्त महाराष्ट्रामध्ये झिरो डाऊन पेमेंट होणार, ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्र, कोणत्या खेड्याचा असो, जिल्ह्याचा असो.
को कुठले बी असू दे.
कोणतं मॉडेल आहे?
हे एकोणीसचं मॉडल आहे, तीस सोळा म्हणते, साडेबारा टन आहे.
आयशर तीस सोळा, साडेबारा टन,
हे याचे इन्शुरन्स बी नवीन भेटन, पासिंग बी एक वर्षाची आहे अजून. चार टायर बटन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, वीस फुटीमध्ये हो टाळायचं.
Okay, zero down payment.
Zero down पेमेंटवर भेटन, चार टायर बटन भेटन.
Tyre कसे भाऊ? चार चार टायर पण.
हो.
नेक्स्ट
ये नेक्स्ट गाडी आहे तीस पंधरा,
तीस पंधरा,
एकवीसची गाडी आहे.
काय बॉडी वगैरे कशी?
एकवीसची गाडी आहे, वीस फुटी बॉडी आहे, सहा टायर बटन आहे, पेपर पूर्ण नवे. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर आहे. याला बी तुम्हाला कमीत कमी एक लाख रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
एक लाख रुपये.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
पेपर वगैरे
<clears throat> पेपर पूर्ण नवीन भेटेन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन, गाडी सील टू सील भेटन तुम्हाला.
पुरे कडक गाडी.
कडक गाडी, एक नंबर गाडी आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
किती भरायचे?
एक लाख रुपये भरायचे कमीत कमी एक लाख, जास्त झाला तर मी कमीमध्ये बी करून.
एक लाख.
तुम्ही मग पाच लाख बी भरू शकता.
किती भरू शकता तुम्ही?
ही कोणती भाऊ?
ये तीस पंधरा.
किती टायर गाडी असती?
ये सहा टायर गाडी आहे. तीस पंधरामध्ये सहा टायरच असते ना हो.
आयशर.
आयशर पूर्व म्हणते याला.
काय सांगता?
ये स साडे पंधरा, ये पंधरा लाख रुपये ऑफर याची. अठरा सत अठरा एकोणीसची गाडी, कच्ची पक्की गाडी.
अच्छा,
साडे पंधरा लाख रुपये ऑफर आहे. तिच्यामध्ये कमी जास्त, पण हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर करून देईन.
दोन हजार
अठरा एकोणीसची.
पेलोड किती फूट?
पेलोड साडे दस, दस दोनशे पूर्ण पास करते, पण साडे दस जरा.
किती फूट?
वीस फुटे, एकोणीस फुटे.
एकोणीस फूट. टायर वगैरे कसे?
हा, टायर याचा सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये.
किती द्यायचे म्हटले?
झिरो डाऊन पेमेंट, फक्त कमिशनर नावावर करायचे पैसे द्यायचे याला.
Zero down payment.
हां, झिरो डाऊन पेमेंट. हे आली तीस पंधरा, बावीसची गाडी. गाडी गुड कंडिशनमध्ये. याचीला चार टायर मागचे बटन भेटन, गाडीचे पेपर बी नवीन भेटन, एक वर्षाचे इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग. गाडी पुरी गुड कंडिशनमध्ये, वीस फुटी गाडी आहे. गा हां, वीस फुटी गाडी आहे.
वीस फूट.
वीस लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होईन और प्लस याला बी एक लाख से ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
एक लाख ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट.
हां, एक एक लाख से ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. अच्छा अच्छा, एक लाख रुपयापासनं तर ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करू शकता. म्हणजे तुम्हाला कमी असेल तर ऐंशी हजार द्या, जास्त असेल तर एक लाख रुपये द्या.
हां,
आणि शक्य झालं तर पाच दहा लाख बी करू शकता तुम्ही.
फक्त लायसन हवी द्या पे.
लायसन पाहिजे का?
हां, लायसनवरून लोन करतो ना मी, <laughs> टेन्शन नाही घ्यायचं.
<laughs>
हे एकवीस चौदा भाऊ, बावीसची गाडी आहे.
बावीस.
याचे टायर आहेत एक पा ऐंशी टक्के टायर आहे याला. पेपर बी नवीन भेटन याचे, इन्शुरन्स पासिंग पूर्ण नवी, एक वर्षाची इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग, टॅक्स रेग्युलर भेटन. गाडीची ऑफर आहे साडे एकोणीस लाख रुपये. गाडीमध्ये कमी जास्त होऊन जाईन. याला बी पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मी करून देईन तुम्हाला.
पेलोड वगैरे कसं इथं?
साडे दहा टन, वीस फूट गाडा आला आहे.
किती फूट आहे? टायर वगैरे?
टायर ऐंशी टक्के दिला. आता मी हिंदीमध्ये सांगितली होती विकेले म्हणून.
विकली गाडी आहे
हे विकलेली आहे बारा टनवाली गाडी आहे, अठरा पंधरा म्हणते याला. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, साठ हजार किलोमीटर चाललेली आहे. कंपनीचे टायर यायला अजून ऐंशी टक्के, स्टेपनीसुद्धा उघडेल नाही.
ऐंशी टक्के.
गाडी विकेली मी एकोणीस लाख साठ हजारला आत विकलेली आहे.
एकोणीस लाख साठ हजार मध्ये विकली. भाऊ डाऊन पेमेंट किती भरलं समोरच्यानी?
फक्त तीस हजार.
हा, तीस हजार.
हां, तीस हजार.
अरे वा. भाऊ ही कोणती आहे?
हे तीस एकोणीस म्हणजे बारा टन, साडेबारा टन, तेरा टन पूर्ण पास करते ही गाडी.
काय सांगता डिटेल?
याची डिटेल, टायराची जी गुड कंडिशन आहे ते पन्नास ते साठ टक्के टायर आहे. इन्शुरन्स पेपर रनिंग आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडी वीस फुटीमध्ये.
वीस फूट,
वीस लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये, पण तरी तरी याला एक लाख रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
एक लाख रुपये.
हो, टायर सत्तर पन्नास साठ टक्के धरा धरून चालायचं हे टायर. हे दहा एकोणपन्नास, हे मुरग्याची पिंजऱ्याची गाडी आहे, कोंबडा.
पिंजरा आहे का?
हां, पिंजरा आहे. अं, टायरा गिरा पन्नास सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. साडेसहा लाख रुपये ऑफर याची. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. प्लस याच्यावर मी कोणी बी असो, बाहेरचा कोणी बी असो, याला मी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट जेबत टाकून देणार.
पन्नास हजार
पन्नास हजार रुपये जेबत टाकून देईन त्याचे लोन करून.
लोन करून दिल्याच्या नंतर पन्नास हजार रुपये त्याच्या खिशामध्ये टाकून देणार.
हां, ये अकरा चौदा एक वीस फूट गाडी आहे.
भाऊ, काय सांगता,
गाडी गुड कंडिशनमध्ये रनिंग गाडी आहे. एकोणीसची गाडी आहे. पंधरा लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये. याला बी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट दिलं तर हे बी तुम्हाला भेटू शकतं.
काय पेलोड वगैरे कसं आहे?
साडे दहा टन.
साडे दहा दोन हजार कधीची?
हां, दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार.
टायरा बी त्याचे ऐंशी टक्के, इन्शुरन्स पेपर पूर्ण रनिंग चालू आहे.
किती द्यायचे त्या गाडीसाठी?
पन्नास हजार द्यावं तुमच्यासाठी, बॅग तर तुमच्यासाठी.
पन्नास हजार. जबरदस्त भाऊ. नेक्स्ट कोणती राहणार?
नेक्स्ट आहे अकरा चौदाची पूर्व आहे म्हण अकरा चौदा पूर्व आहे.
अठरा चौदा,
ही एकोणीस फुटी गाडी आहे. टायरा याला ऐंशी टक्के टायरा आहे. पेपर, इन्शुरन्स, तेल तुम्हाला इन्शुरन्स नवीन भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये. चौदा लाख रुपये ऑफर याची, कमी जास्त होऊन, पण हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
zero down payment.
Zero down पेमेंटवर भेटून जाईल हे.
नेक्स्ट
नेक्स्ट एकोणीसची गाडी, अकरा चौदा पूर्वज आहे बी. याला बी टायरा ऐंशी टक्के आहे. गाडीचे पेपर, इन्शुरन्स पूर्ण रनिंग आहे. साडे चौदा लाख म्हणते, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
zero down payment. भाऊ, मार्केटमध्ये तर बरेच जण असं सांगते की भाऊ कुठं झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी भेटते, तर असं काय आहे तुमच्यामध्ये की तुम्ही झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी काढून देता,
Good zero down. याचा काय, जे दमदार माणूस असतं ना तेच करतो.
दुसरं कोणाला जमू शकत?
कोणाला एक बायाचे गेले तुम्हाला सोपा खेळ दिसतं की जे दमदार माणूस असतो तेच करतो हे, बाकीच्या लोकांचं काम नाही आहे करायचं.
झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी द्यायची धमक फक्त अनवर भाऊ मध्ये आहे,
फक्त फक्त माझ्यामध्ये कोणी बी नाही करू शकत. कोणी बी गरीब माणसाला मालक म्हणू शकतं मीच,
फक्त अनवर भाऊ. तर अनवर भाऊ, जे कोणी ड्रायव्हर आहे त्यांना मालक बनायचं, त्याचं स्वप्न साकार तुम्ही करून देता झिरो डाऊन पेमेंट मध्ये.
फक्त मी. मी करतो काही बी पूर्ण ताकद लावून त्याच्या स्वप्नाने पूर्ण कामयाब करून देतो त्याला मी.
ओके,
ये बावीसची गाडी, तीस पंधरा पूर्व रनिंग गाडी आहे. हिच्यामध्ये स्लीपर कॅबिन, सिस्टम गिस्टम सगळं भेटन. टायरा बटन आहे. अं, मागचे फक्त एक जोडी पन्नास टक्के, बाकीचे टायरा बटन यायला. गाडीचे पेपर बी नवे, इन्शुरन्स पासिंग पूर्ण नवीन भेटन.
गाडी कडक आहे.
गाडी कडक आहे. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर याची. गाडीची ऑफरमध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. अगर कोणी बी बाहेरचा असो की औरंगाबादचं, सत्तर ते ऐंशी हजार रुपये मी मालक म्हणू शकतो त्याला. अगर कोणी जास्तच फोड करत शकत, तीस चाळीस हजारमध्ये मी त्याला करून देईन.
तीस चाळीस हजार डाऊन पेमेंट.
फक्त तीस चाळीस हजार.
Thank you Anwar भाऊ. आपले व्ह्युअर जे कोणी आहे ड्रायव्हर, त्यांच्यासाठी एक आनंदाची ब- बातमी मित्रांनो. तुम्ही झिरो डाऊन पेमेंट बसणं तर पन्नास, साठ, तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून अनवर भाऊकडनं गाडी लोनवरती खरेदी करू शकता. तर अनवर भाऊ, काय सांगता?
फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो संदीप भाऊ, मला फोनवर डोका खाऊ नका, मला पर्सनली येऊन भेटायचं आहे.
हम्म. प्रश्न.
माझी तुमची प्रॉब्लेम दाखवायची, जे प्रॉब्लेम माझ्याकडून सॉल्व्ह होणार तो मी करणार, शंभर टक्के करणार.
बरोबर भाऊ, बरोबर.
ये दोन हजार बावीसची गाडी आहे, पंधरा बारा म्हणते, टाटाची स्लीपर कॅबिन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये. याचे जे टायर आहे सहाशे सहा टायर बटन टाकून देईन, पेपर बी पूर्ण नवीन देईन. सा सतरा लाख रुपये ऑफर याची, कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला पन्नास हजारामध्ये मालक मी म्हणू शकतो.
पन्नास हजार.
हां, पन्नास हजारमध्ये मालक म्हणू शकतो मी तुम्ही.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. ही कोणती?
<clears throat> ये एकवीस चौदा आहे, प्रो आहे. याची बावीसची गाडी, ही बी सहाशे साठ टारा बटन आहे, गाडी सील टू सील आहे, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर आहे. याला बी मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन. कोणी बी असो Maharashtra, कोणी बी असो, नंबर पाहून घ्या, नाही तर भाऊ सांगा झिरो डाऊन, मग गाडी विकल्यानंतर नको सांगा मला,
Zero down payment. गाडी आहे तोपर्यंत
पाहून घ्या. ही अकरा चौदा प्रो एकोणीसची गाडी आहे. याचे एकोणीस फूट डाला आहे. समोरचे दोन टायर बटन बटन भेटन, मागचे साठ टक्के टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment फक्त तुमच्यासाठी, गरिबीसाठी आहे. <clears throat> कशाला नोकरी करता तुम्ही? ये पन सोळा पंधरा इकोमेट म्हणते याला. ही गाडीचे टायर जे आहे ऐंशी सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. पासिंग इन्शुरन्स पूर्ण नवीन आहे. साडे सोळा लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला पन्नास ते साठ हजारमध्ये मी करू शकतो तुम्हाला मला फक्त पन्नास ते साठ हजारमध्ये.
पन्नास साठ हजार. कोणती गाडी भाऊ ही?
हे पंधरा सोळा पंधरा आहे, इकोमेट म्हणते याला.
इकोमॅट. हिचं तर खूप डिमांड आहे भाऊ.
हां, एकवीस एकवीसची गाडी, एकवीसची, पन्नास हजार रुपये.
तर हिला किती भरायचे आपल्याला? पन्नास हजार रुपये.
हां, कोणी अगर गरीब माणूस असला तर मी लढून चढून नाही का झिरो डाऊन पेमेंट करून देईन. कोणी बी करून ताकद ठेवतो मी थोडी.
म्हणजे झिरो मध्ये सुद्धा करून द्यायला तयार आहे तुम्ही. अरे अनवर भाऊ, अनवर भाऊ एक नंबर राव.
<laughs> मग
त्याच्यामुळे तर फटफटी बाबावर सगळ्यात जास्त कमर्शियल गाड्याचे व्हिडिओ तुमचे पाहिले जातात, कारण तुमच्याकडे जे सुविधा उपलब्ध आहे ती अशी दुसऱ्या डीलरकडे उपलब्ध नाहीये.
मग मग कोणाकडे नाही नाही.
तर अनवर भाऊ, आपले जे व्ह्युअर्स फॉलोअर्स आहे, जे तुम्हाला पाहत आहे, त्यांच्यासाठी काय मेसेज राहणार आहे?
और कोणी अगर कोणी अगर सांगत असन की हे झिरो डाऊन पेमेंट कसं करतो हो, पण मी तुम्हाला सांगतो त्याला बी जिगरा लागतो हो.
हम्म जिगरा पाहिजे, जिगरा तो फक्त अनवर भाऊ मध्ये.
मग कोणाकडे कोणाकडे कधी पैसे नाही असले, काही नाही असले तो मी करून देणार, माझ्या जेबातून पैसे टाकून त्याला झिरो डाऊन पेमेंट करून देणार. या जे माझा शब्द आहे.
जबरदस्त अनवर भाऊ, खूप खूप आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.